समाधीचे_अभंग श्रीसंतज्ञानेश्वर महाराजसमाधी पुसताती संत सांग देवा माते, पूर्वी येथे होते कोण क्षेत्र? देव म्हणे स्थळ रिद्धी हे अनादी, सिद्धी हे अनादी. देव म्हणे स्थळ सिद्धी हे अनादी, येथेच समाधी ज्ञानदेवा. अष्टतरशे वेळा साधियली समाधी, ऐसे हे अनादी ठाव असे. नामा म्हणे देवा सांगितले उत्तम, ज्ञानजन सुगम देखा डोळा. पुसताती संत सांगा देवा माते, होते कोण क्षेत्र? देव म्हणे स्थळ सिद्ध हे अनादी, येथेच समाधी ज्ञानदेवा. अष्टोत्तरशे वेळा साधिली समाधी, ऐसे हे अनादी ठाव असे. नामा म्हणे देवा सांगतले उत्तम, ज्ञानजन सुगम देखो डोळा. मंगलमूर्ती सुखधामा, भक्ताचिया कल्पद्रुमा निवृत्तीचिया. पुरुषोत्तमा नमो तुज. विद्यासागरा वैराग्यगरा, संकटी माऊली ज्ञानेश्वरा. भरित दाटले अंबर, तो तू योगेश्वर मोक्षदायी. मती चालविली रसाळ, संत श्रोतया केले सुकाळ. दिधले पुरुषार्थाचे बळ, ते तू केवळ संजीवनी. अमृतानुभव आनंदला हरी, ग्रंथ सिद्ध केला ज्ञानेश्वरी. संस्कृत प्राकृत वैखरी वंदविली माझी. आता मोक्षाचिया वाटा, पाहिल्या षष्ठचक्र चोहाटा. आज्ञा द्यावी वैकुंठा ज्ञानदेव म्हणे. मंगलमूर्ती सुखधामा, भक्ताच्या कल्पद्रुमा निवृत्तीचिया. अष्टोत्तरशे वेळ समाधी निश्चळ, पूर्वी तुझे स्थळ वहनाखाली उठविल्या नंदी शिवाचा ढवाळ. उघडिले शिळा विवराची आसन आणि धुनी मुगछाळावर पाहती ऋषीवर ओसंडुनी. बामाजी समाधी पाहियली जुनाट केवळ वैकुंठ गुह्य गोप्य. नामा म्हणे देवा पुरती स्नान ऐसे नारायणे दावियले. हस्त ठेविला माथिया ज्ञानदेव लागे पाया. विठोजी म्हणे लवलाया समाधीस बैसावे. इंद्रचंद्रदेव येती ब्रह्मादिक गीते गाती. यमवरुण बृहस्पती विमाने दाटती अंतरिक्षी. तव पातले गरुड देव रुक्मिणी सत्यभामा माय राही माता गोपी सर्व. समाधी ज्ञानदेवा पहावया. ब्रह्मा इंद्र प्रजापती सर्व अंतरिक्षी पाहती. अलंकापुरी येथे श्रीपती महर्षी चित्त नामदेव. ऋषी मुनी गंधर्व पिशाच मुहाक सर्व. ध्रुव अंबऋषी माधव चित्ती भाव पाहाया ऐसे दाटले. माने संत जन तात ज्ञाने ज्ञानदेव ब्रह्माहुने. हे विधान विठ्ठलाचे जय जय शब्द ध्वनी गरजे. येणे स्वर्ग मृत्यू पाताळ गाजे. पाताळी शेष म्हणे भुजे प्रेम पूजेन समये. नामा म्हणे शिवदिका सिद्धेश्वरा मिळाले सकळिका. पाहती विठ्ठल कौतुका ज्ञानदेव समाधीचे. तव येथे नवल वर्तले आकाश असे विमाने दाटले. म्हणती मूळ पीठ वैकुंठ देखिले. पुंडलिक संकट पंढरीहुनी आले कैसे. पुंडलिक देव सरसे ज्ञानदेव सवे नाम से. आणि विष्णू भक्त पार राही रुक्माबाई सत्यभामा. गाई गोपाळ मेष श्यामा म्हणती पाहो महिमा. विष्णू भक्ताचा सवे रुक्मागंध सूर्यवंशी. आणि ऋषीमुळे तापसी ऐसे सहित वनमाळी. बळी भीष्म नारद उद्धव अक्रूर निदगंध.
आणि विभीषण सुबुद्ध हनुमंत दिक करुणी हा हा हू गर्व गंधर्व गा रुणु झुनु रुणु झुनु विणे वाजती देवागण आरती ओवाळती देवभक्ता सहित ऐसे शुभ काळ समये. भाग्याचा उदय ज्ञानदेव नामदेव पाहो धन्य धन्य धरातळी. नामा घुगडी दृष्टीसी हृदयी ध्यातसे ऋषिकेसी ज्ञानदेव निज मानसी. विष्णुमूर्तीशी लीन झाला. उत्सव त्रयोदशी केला त्या ज्ञानदेवासी. मग नामा म्हणे विठोबासी चरण धरुनिया समाधी सुख दिधले देवा ज्ञानजन अलंकापुरी ठेवा. अजान वृक्ष बीज कोल्हावा ओलावा या भक्तजनासी. कृपाली विठ्ठलाची म्हणे ज्ञानदेवा. परियेसी तीर्थ भागीरथी अनिशी तुझ नित्य स्थानाशी दिधाली इंद्रायणी दक्षिण वाहनी भागीरथ. ब्रह्मादिक येथे करितात पूजा घालितात सेवा समाधीसी. निद्रज्ञ आसर उन्मतीची धुनी समाधी सज्जनी पाहियेली. धुवट वस्त्राची घडी ते अमोल तुळशी आणि बेल आथरिले. दुर्वादंभदारी टाकिले मोकळे पुष्पतरू सकळ समर्पिले. नामा म्हणे छाया निरंतर सुखी ज्ञानदेव सुखावला. लाविला दीप निरंजन ज्योती प्रकाशल्या दीप्ती तन्मयाच्या. पूजुनिया समाधी निघाले बाहेर प्रेम ज्ञानदेव झुलतसे. अनुमनिले स्थळ संभवती सारे धन्य ज्ञानदेव कृपा केली. देवानी नामा रुक्मिणी राही स्फुरती ठाई संत जन. ओसडून निवृत्ती अलिंगो लागली अनेकांच्या डोळा अश्रू येती. अमर्यादा कधी केली नाही येथे शिष्य गुरुपण सिद्ध नेले.
गीतार्थाचा अवधा घेतला सोहळा गुह गोप्य माळा लेवियल्या. फेडियली डोळ्याची अत्यंत पारणी आता ऐसे कोणी सखे नाही. काढूनिया गुहा देवे केले फोल आठविती बोल वजा मना माझी. नामा म्हणे संत कासावीस सारे लावती पदर डोळ्या. पुढे ज्ञानेश्वर जोडूनिया कर बोलतो उत्तर स्वामी संगे. पाडियले पोसिले चालविला लढा बा माझा कृपाळा निवृत्ती राजा. स्वामीची आयोगे झालो स्वरूपाकार उतरलो पार माया नदी. निवृत्तीचा हात उतरविला वंदना त्याली गेले निधान आम्हा लागी. नामा म्हणे देवा देखवे नामज ब्रह्मी ज्ञानदेव मिळविला. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तटाच्या फुटला जेव्हा पाठ ओघ 12 वाटा मुरताती. बांधल्या पेठीचे तुटतासे हाड ऋण राना माळ पांगडेसे. हरिविनी खोपी पडले ओझ दशा दिशा पडल्या भ्रमाताती. मायबापे आम्हा त्यागिले जेव्हा असे संकट तेव्हा झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताक्ष करा समाधान निवृत्तीचे. सर्व स्वस्थ क्षेम वैष्णव मांडिली बैसिली पाडी समाधीच्या. पातकांच्या छाया दुर्नवरी फार सिद्ध ज्ञानेश्वर जेव्हा झाले. अजानुवृक्ष दंड आरोग्य फार समाधी समोर स्थापियला. काष्ट फुटियला पाला तेव्हा वदियला नमस्कारी. नामा म्हणे देवा धार गेली उडून बाळ दाना दान उडली. 3.5 पाऊले टाकिली निचड नेमियले स्थळ उत्तरायणी. देव म्हणे ज्ञाना होई समाधान मग वरदान मज काही. ज्ञानदेव म्हणे शुद्ध कार्तिकी मासी व्रत एकादशी स्वामीकडे. कृष्णपक्षी व्रत हरिदासी परिपूर्ण मागितले मान ज्ञानदेवे. नामा म्हणे देवा आवडीने देतो जोडिले हे संता पियुष जैसे. देव निवृत्ती यानी धरियले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची या माशा घातले मजवरी कैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदयास्तवीन कैसेची गगन कालवेले. जाऊन या ज्ञानेश्वर बैसले आसनावर पुढे ज्ञानेश्वरी ठेवियली. ज्ञानदेव म्हणे सुखी गेला देवा पदपदमी पादपदमी ठेवा निरंतर. तीन वेळा जेव्हा जोडिले करकमळ झाकिले डोळे ज्ञानदेवा. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. निवृत्ती बाहेर आणिले गोपाळा घातली शिडा समाधीसी. सोपान मुक्ताई सांडिती शरीरा म्हणती धरा धरा निवृत्तीसी. आणि कांची येथे उद्रकती मने घालिता ते सुमने समाधीसी. नामदेव भावे केली असे पूजा बाप ज्ञानराजा पुण्यपुरुषा. देव म्हणती रुक्मिणी हा एकची योगी देखिला नयनी हेची ज्ञान संजीवनी. जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातळी जो याती दृष्टी न्याहाळी तो आहात येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करीन याची यात्रा तो करील सकळ गोत्रा सकळ ही कुळे पवित्र याची याची निदर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठ पूर्वी येथे होते नीलकंठ ब्रह्मादिकी तप वरिष्ठ येथेची पै केले इंद्र घेऊन या भूमीसी. याग संपदिले अहर्निशी इंद्रायणी इंद्रोरीसी. पंचक्रोशी यापासून येथे त्रिवेणी गुप्त असे. भैरवापासून भागीरथी वसे पुरवटी जे माया दिसे. ते प्रत्यक्ष जाण पार्वती भवती वन वल्ली वृक्षी.
येथे देवा येऊन होती पक्षी हे असे नित्य साक्षी असती नासती उदकी. पंढरीहुनी हे सोपे जनासी हरावया पापे कळी काळ कोपलिया कापे. न चलेची अलंकापुरासी असे सांगता हरीसी प्रेम ओसडले रुक्मिणीसी. म्हणे धन्य धन्य जयाच्या कुळी ज्ञानदेव जन्मले नामा म्हणे माझे स्वामी. वसे संत समागमी ऐसे सांगितले ग्रामी. अलंकापुरासी समाधी परिपूर्ण बैसले ज्ञानेश्वर उठविले भार वैष्णवांचे. अलंकापुरी सव्य घेतली ती संती दिली भागीरथी ज्ञान लागी. भैरवापासूनी उगम निरंतर रानोमाळ झरे तीर्थ गंगा. सैग इंद्रायणी वाहती मिळोनी अखंड तेजनी ओघ जाती. चालेले विमान गंधर्व सुरगम याच्या परिपूर्ण झाली म्हणती. तीर्थमहोत्सव झाला म्हणती सारासार देवऋषीवर पातले. वैष्णवाचे भार निघाले बाहेर केला जय जयकार सर्वत्रांनी. पंढरीचा पोह घेतला बाहेर गरुडावरी स्वार देव झाले. नामा म्हणे ऐसा सुखी ज्ञानेश्वर झाला असे स्थिर ब्रह्मबोधे. ऐसियाचे जो चरित्र आवडी एके तो या भक्ताबरोबरी तूकेabhang भोगी वैकुंठ निज सुख देव स्वयं सुखे देव स्वयं सुमुखे बोलियले. धन्य धन्य तो पुंडलिक भक्त जय जया कारणे हरी तिष्ठत. ऐसे पोवाडे गर्जतात जगतारी तारितात नामे करुणी. जन्मोजन्मी सौभाग्य होती तया लागी निजपद प्राप्ती. कदाकाळी पुनरुत्ती न येती मागुती संसारी. नामदेव म्हणे नामस्मरण तुटती प्रपंच धरण बांधने. सुख पावती निधान समचरण ठेवियले.